नमस्कार मित्रांनो, मी कोकणी श्रवण. तर आज आता सध्या कोकणात मे महिना चालू व्हायलाच आला आहे आणि आता लग्नांचं सीझन वगैरे चालू आलं आहे. तर आज आमच्याकडे तिथे वाघ्यांच्या इथे म्हणजे लवदाचं साखरपुडा आहे, तर तिकडे चाललो आम्ही. आणि भातगाव साईडला कुठेतरी आहे. तर आता तिकडे सगळे जेवण वगैरे निघणार, तिथे गाडी वगैरे उभी आहे. जाऊयात, दाखवतो आमच्याकडे अशा कशा प्रकारे साखर साखरपुडा केला जातो. या साईडला आंबे लागलेत, ते बघा छोटे छोटे आंबे पण लागले. एक ते दीड तासाच्या प्रवासानंतर आता आपण येऊन पोचलोय. तर इकडे खाली गाडी वगैरे जात नाही, इकडे चालत जावं लागतं. आता जाऊयात तिकडे. जी परिस्थिती आपल्याकडे आहे तीच इकडे पण आहे. आंबेच लागलेत नाही, एक दोन मध्ये मध्ये आहेत, जास्त पण नाही लागलेत. इकडे फणसं वगैरे लागलेत. तर आता इथे दोन साईडची मंडळी बसलेत आणि ते आता साखरपुड्याची तयारी करतात.
पानं चांगली घे.
इथे आता त्या धोत्रावर पाण्या वगैरे लावून त्याच्यावर सुपाऱ्या वगैरे लावून जी जुनी पद्धत आहे त्या पद्धतीने कोकणात साखरपुडा केला जातो.
पानं एखादी लावा. अशी अशी पानं खराब काढ, खराब काढ.
आता दादा इथंच.
जा तिकडे आता.
नाही, हात पुरत नाही.
हात नाही पुरत.
हात पुरत नाही.
राहू दे, हो दे एका एकाच.
फुलाचा निवेद दाखवून घ्या, म्हणजे परत परत हे करायचं नको.
हां, साखरेचं निवेदन नाही रे. हम्म, फुल घे. नाही ना फुलं अर्धे ह्याच्यावर का ठेवा. खाली ठेवा असं.
साखरपुडा लग्नाच्या दोन किंवा तीन दिवस आधी केला जातो. कोकणात तो अजूनही जुन्या पद्धतीनेच साजरा केला जातो. लग्नाआधी साखरपुडा किंवा मागणी करण्याचे मुख्य कारण म्हणजे विवाह निश्चित झाल्यावर दोन्ही कुटुंबांना आणि संबंधित व्यक्तींना एक औपचारिक आणि सार्वजनिक साखरेचे प्रतीक देण्याचे कार्य करणे. या सोहळ्यात वधूवराचे पालक एकमेकांना साखर किंवा गोड पदार्थ देऊन विवाह निश्चित झाल्याची घोषणा करतात.
काय लावून नाही आठवलं.
हं?
कुठले गरम नाही.
हं. काय लवकर इकडे आपलं मन इकडे आहे.
बोल जागा.
अं, ते हो, ती दुपारी बाजून साईडला करा.
तू पुढे बस, पुढे बस. ते या पडा. नावानंतर
नाव राहू दे, नाव नंतर बसून चेंज करा. या पुढे अजून पुढे ढकला अजून.
हा
हम्म. पाठ मागे का पाहिजे थोडं.
बघा सगळ्या पाच उड्या पाणी जा.
शिमला हा येड्यावर शिमला बस असं.
अच्छा,
बस गंधला
हा चंद चंदन बघा.
सुपारीला
सुपाऱ्या पाच.
त्यात पोचणार ना. हां, गंध लावा. त्यात नाही पोचणार.
आणि भाजेल
म्हणजे सुपारी त्यांना नाही,
त्यांना नको. हेला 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 हेला
सुपारीला या.
पाच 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 पाच
हेला नाही हेला.
हां बस, हा गेला गेला
हे बघ इथे.
फुलं आहेत ना तेवढेच.
गेला गेला.
हिला लाव, हिला लावा. हां हां, बस सावकाश. असा लावला का बस झाला.
बस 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 फुल.
हां, तांदूळ.
नमस्कार करा, नमस्कार करा.
थांबा थांबा थांबा.
जागा नाही होणार इथे बसायला, त्यांची पूजा होते.
हो, हे दाखवा निवेदन.
हां, काय हात भाजेल.
मयुरी समोर बघा.
हां, त्याला लाव, पुढच्याला पण लाव.
स्माईल.
बोट सुटले.
हं. हं.
तर आता इथे फोटोशूट चाललाय. आता बरोबर तीन वाजलेत. दहा वाजता निघालो होतो, दोन तासाने दीड तासाने काहीतरी इकडे पोहोचलो. आणि आता झाल्यावर बहुतेक पाच किंवा सहा वाजतीलच घरी जायला.
जेवण कापतो.
फोटो काढ.